सगळ्या देशात सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं असताना महाराष्ट्रात पाण्याचं भीषण संकट समोर उभं राहिलंय आणि त्याची जराशी देखील काळजी कोणी करताना दिसत नाही. राज्यात गेल्या वर्षी पावसाने दिलेल्या हुलकावणीमुळं यंदाचा उन्हाळा भयाण असेल असं चित्र महाराष्ट्रभर आहे. राज्यातील बहुतांश धरणांच्या पाणीसाठ्यात कमालीची घट झाली असून नद्या, तलाव कोरडे पडलेत आणि ही शेतकऱ्यांसह शहरातील नागरिकांसाठी मोठी धोक्याची घंटा आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानं प्रशासकीय यंत्रणा निवडणुकीच्या कामात गुंतलेली आहे. यामुळे राज्यातील पाणी टंचाईचं संकट अधिक गडद होत आहे. याच संदर्भातील फॉर the people न्यूजनं केलेला हा स्पेशल रिपोर्ट. maharashtra राज्यात लहान मोठी असे मिळून एकूण धरणे दोन हजार नऊशे चौऱ्याण्णव आहेत. तर राज्यातील सहा महसूल विभागांतील धरणांची स्थिती पाहता धरणांमध्ये मार्च महिन्याच्या शेवटी एकोणचाळीस पूर्णांक शहात्तर टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षी हाच साठा पन्नास पूर्णांक पंच्याऐंशी टक्के होता. यामुळे राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. मराठवाड्यासाठी वरदान असलेल्या जायकवाडी धरणात बावीस पूर्णांक शहात्तर टक्केच पाणीसाठा असून सतरा पूर्णांक चार टीएमसी मृत साठाच वापरता येणार आहे. आता राज्यातील कोणत्या विभागात सध्या किती पाणीसाठा शिल्लक आहे ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. औरंगाबाद विभाग वीस पूर्णांक पंचावन्न टक्के, nashik विभाग एकोणचाळीस पूर्णांक नव्याण्णव टक्के, pune विभाग एकोणचाळीस पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के, नागपूर विभाग पन्नास पूर्णांक सतरा टक्के, अमरावती विभाग एक्कावन्न पूर्णांक एकोणीस टक्के, कोकण विभाग बावन्न पूर्णांक तेवीस टक्के. pune विभागातील धरण साठ्यामध्ये गेल्या वर्षी यावेळेला सत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध होता. तो आता यावर्षी सुमारे चाळीस टक्के आहे. याचा अर्थ तो तब्बल तीस टक्क्यांनी कमी आहे. यावरून पाणी टंचाईची भीषणता लक्षात येऊ शकते. गेल्या वर्षीच्या तुलनेत या सर्वच विभागांमधील शिल्लक पाणीसाठ्यांमध्ये कमालीची घट झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या वर्षी पाऊस सरासरीपेक्षा कमी झाल्याने धरणातील पाण्याच्या साठ्यात म्हणावी तशी वाढ झालेली नाही. उलट तापमान वाढ झाल्याने धरणातील पाणीसाठा तळ गाठतोय. यामुळे राज्यातील अनेक गावांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. सध्या राज्यामध्ये तीन हजार गावांना नऊशे चाळीस टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू असून गेल्या वर्षी मार्च महिन्यात फक्त एकवीस गावे आणि त्र्याहत्तर वाड्या वस्त्यांना पाणी पुरवठा केला जात होता. त्यावेळी एकोणतीस टँकर पाणी पुरवठ्यासाठी फिरत होते. मात्र यंदा हा आकडा नऊशे चाळीस टँकरवर गेलाय. यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे एकट्या बीडमध्ये दीडशे टँकरची मागणी करण्यात आली आहे. राज्यात उन्हाच्या झळा वाढल्या असून सर्वाधिक टँकर हे मराठवाड्यात फिरतात. इथं तीनशे गावांना तीनशे एक्क्याऐंशी टँकरने पाणी पुरवठा केला जातोय.
आता महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सध्या किती टँकर्सनं पाणी पुरवठा केला जातोय ते देखील पाहूयात. nashik विभाग शंभर गावं दोनशे एकाहत्तर टँकर्स, pune विभाग दोनशे पासष्ट गावं एक हजार पाचशे सत्याऐंशी वस्त्या तीनशे दहा टँकर्स, pune जिल्हा चौतीस गावं तीनशे चौदा वस्त्या चौसष्ट टँकर्स, सातारा जिल्हा एकशे बत्तीस गावं पाचशे चाळीस वस्त्या एकशे त्रेचाळीस टँकर्स. या सगळ्या आकडेवारीवरून सध्या महाराष्ट्रात असलेली पाण्याची टंचाई आणि आगामी काळात उभं राहत असलेल्या संकटांचा आपल्याला अंदाज लावता येऊ शकतो. महाराष्ट्रातील पाणीसाठा घटलेल्या जिल्ह्यांमधील धरणांमध्ये आत्ताच्या घडीला किती टी एम सी पाणीसाठा शिल्लक आहे आपण ते देखील पाहूयात. बीड जिल्हा माजलगाव धरण शून्य टक्के, मांजरा धरण शून्य पूर्णांक पाच टी एम सी, हिंगोली जिल्हा सिद्धेश्वर धरण सहा पूर्णांक एक्कावन्न टी एम सी, येलदरी धरण पंधरा टी एम सी, नांदेड जिल्हा त्यातील निम्न मानार धरण एक पॉईंट पाच टी एम सी, धाराशिव जिल्हा त्यातील तेरणा धरण एक पॉईंट एकोणीस टी एम सी इतकाच पाणीसाठा या ठिकाणी शिल्लक आहे. परभणी जिल्हा परभणी जिल्ह्यातील दुधना धरण शून्य टी एम सी पाणीसाठा या धरणात शिल्लक आहे.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात पाण्याचं संकट उभं राहिलंय हे आपल्याला या सगळ्यावरून लक्षात येतंय. अशा गंभीर परिस्थितीत सर्वच राजकीय पक्ष आणि नेते निवडणुकीच्या प्रचारात आणि युती आघाड्यांमधील मतभेद सोडवण्यामध्ये गुंतलेले आहेत. प्रशासन देखील निवडणुकीच्या कामात गुंतलेलं आहे. त्यामुळे आता या परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा, या संकटातून बाहेर कसं पडायचं हा आपल्या समोरचा मोठा प्रश्न आहे. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह Pranav Dhamale for the people news, Pune.